सारखा का व्यथा मांडतो भोगल्यासारखा, दुःख का मांडतो भोगल्यासारखा. सापडे साचले कल्पनेचे किती, सापडे साचले कल्पनेचे किती, हुंदका हिंडतो पोरक्यासारखा, का व्यथा मांडतो भोगल्यासारखा. झाड वाढेलही ओल भेटेलही. तुमच्याच कविता का व्हायरल होतात म्हणे अनंत भाऊ? अबे, त्याला वेदनेची झालर असणं गरजेचं आहे. झाड वाढेलही ओल भेटेलही, आत जा तू जरासा मुळासारखा, का व्यथा मांडतो भोगल्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला. 1 लाख व्हिडिओ तयार झाले या कवितेचे संजय भाऊ. कथेत, कीर्तनात, दशावतारीमध्ये लोक स्क्रिप्ट चेंज करत नाहीत कोकणात. ते दिलेलं आहे म्हणे, ज्या कोण्या कवीने ही कविता लिहिलेली आहे त्याला एकदा आपल्या घरी आण म्हणे, मला मायेनं त्याच्या डोक्यावर हात ठेवायचा आहे. जगातला सगळ्यात मोठा पुरस्कार आपल्या कवितेला मिळाला. कारण कल्पनेच्या कथांची गरज नाही दादा मैत्रीसाठी. कोरोनाचा काळ बघा ना, एकमेकाला हात लावत नव्हते लोक. अशा काळात मित्रांच्या आई वडिलांना पाठीवर घेऊन हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करणारे मित्र या समाजात होते. म्हणून हा कोरोनाचा काळ आपण यशस्वीरित्या पार करू शकलो. मित्र गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो, मित्र हुशार असतो, मित्र मंद असतो, पण तो जोपर्यंत सोबत आहे ना दादा, दुःखासाठी काळजाचा दरवाजा बंद असतो. मित्र शमळा जरी असला ना, तो तुम्हाला कधी आत्म का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. मैतरी चाटते गाय होऊन मना, मैतरी चाटते गाय होऊन मना, जा बिलग तू तिला, जा बिलग तू तिला वासरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. फेक तू मुखवटे, हे मुखवटे आता इंजिनियर, डॉक्टर, वकील, नेता, श्रीमंत, गरीब, चिल्लर आहे त्या गोष्टी. मित्रापुढे आल्यानंतर फक्त आपण मित्र असलो पाहिजे बरं. तुमच्या या जालन्यामध्ये ह्यो माझा मित्र आहे विद्याधन उघडे, हा टोलनाका मला भरल्याशिवाय पुढे जाता येत नाही. फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी, फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी, भेट रे दोस्ता, भेट रे दोस्ता, दोस्ता सारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. त्रासलो जिंदगी वाचताना पुन्हा, वळवा, त्रासलो जिंदगी. तुम्ही कवितेत गुंगू नका, तुमचं तिकडे काम आहे. आपला काम खतरनाक आहे आपलं. साऊंडवाल्यांनाही समाधी लागली होती, लक्षच नाही द्यायचं, हे माणूस इको चालू करायला लागला. त्याचंच लग्न होईल. जिंदगी वाचताना पुन्हा, त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा, बस धडा मैतरी, बस धडा मैतरी वाचण्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दृष्ट लागू नये वेदनेची कुणा, दृष्ट लागू नये वेदनेची मना, मित्र डोळ्यामध्ये, मित्र डोळ्यामध्ये काजळासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दर्द की राह में दहलीजों की तरह, दर्द की राह में दहलीजों की तरह, दोस्ती धूप में बादलों की तरह, दोस्ती धूप में बादलों की तरह. इन नकाबों से बाहर निकल के मिलो, इन नकाबों से बाहर निकल के मिलो, दोस्तों से मिलो दोस्तों की तरह, दोस्ती धूप में बादलों की तरह. दुःख अडवा માટે ઉંબરા ના જેવું, ગુજરાતી, દુઃખ અડવા માટે ઉંબરા ના જેવું.